हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण एकदम झटपट होणारी khandyachi bhaji कशी करायची ते बघणार आहोत. आपण भाजी पीठ लावून करणार आहोत. यासाठी आहे कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, डाळीचं पीठ, आलं लसणाची पेस्ट. तेल आपण गड कढईत गरम करायला ठेवलेलं आहे फोडणीसाठी आणि यामध्ये तेल गरम झालं की आपण एक चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा जिरं. आणि जिरंही तडतडलं की आपण यामध्ये टाकणार आहोत कढीपत्त्याची दोन तीन पाने, तीन चार पाने. अतिशय कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आणि चविष्ट अशी ही भाजी होते. बिलकुल जास्त मसाले न वापरता आपण ही भाजी करू शकतो. आणि जर तुम्हाला तेलही जास्त आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलाचं प्रमाणही कमी करू शकतात. यामध्ये आपण टाकलं आहे हिंग, अर्धा चमचा हिंग आपण यामध्ये टाकलेला आहे. आणि कांदा चिरून आपण आता फोडणीच्या फोडणीमध्ये टाकलेला आहे. का मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत. कांदा छान सोनेरी रंगा रंगाचा होपर्यंत आपण बऱ्याचदा असं होतं तेच तेच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो किंवा अगदीच कुठे घाई असते, अशा वेळेला पटकन काहीतरी आपल्याला कमी वेळेत बनवता येईल अशी भाजी हवी असते. अशा वेळेला हा ऑप्शन अतिशय उत्तम आहे. मोजून दहा मिनिटात ही भाजी तयार होते. अगदी पूर्वतयारीपासून कांदा चिरणं, लसूण सगळं धरून शिजून ही भाजी मोजून आणि हळद छान परतवून घेणार आहोत कांद्यासोबत, जेणेकरून ती सगळीकडे कोट होईल आणि तिचा छान स्वाद आपल्या कांद्यामध्ये येईल. आता इथे मी टाकलेला आहे आलं लसूण पेस्ट. ही मी अति जास्त बारीक केलेली नाही, थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. ही आपण सुरुवातीला तेलात टाकलेली नाही. जर सुरुवातीलाच आपण तेलात आलं लसणाची पेस्ट टाकली तर ती जास्त ब्राउनिश होते, जास्त भाजली जाते आणि मग त्याचा जो छान असा फ्लेवर असतो तो मिळत नाही, असा थोडा कडवट कडवट फ्लेवर येतो. त्याकरता आपण कांदा परतवून झाल्यानंतर इथे आलं लसूण टाकलेला आहे. आता छान दीड चमचा तिखट इथे मी टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या मनाने कमी जास्त करू शकतात. एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि हे सगळं टाकून आपण याला छान व्यवस्थित हलवून घेणार आहोत, जेणेकरून सगळे मसाले व्यवस्थित परतले जातील.
छान सगळे मसाले परतवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पीठ. इथे मुगाचं पीठ वापरलेलं आहे. आपले पोहे खायचा जो चमचा असतो साधारण त्या चमच्याने चार ते पाच चमचे पीठ इथे वापरलेलं आहे. हे मुगाच्या डाळीचं पीठ आहे, पण तुम्ही चणा डाळ वापरत असाल तर तुम्ही चणा डाळीचं पीठही इथे वापरू शकता. याने चवीमध्ये फरक पडत नाही. आणि छान हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. पिठाचा कचरटपणा जाऊपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर शेजारील बेल आयकनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. इथे आपण आता व्यवस्थित पीठ हल करून घेतलेलं आहे आणि आता झाकण ठेवून साधारण दोन ते तीन मिनिटासाठी आपण भाजी वाफवून घेणार आहोत, जेणेकरून पिठाचा कचरटपणा सगळा निघून जाईल. एक साधारण दोन ते तीन मिनिटानंतर आपण इथे बघूया आपली भाजी छान तयार झालेली आहे. भाजीला रंगही अतिशय सुंदर आलेला आहे आणि वास तर खूप छान सुटला आहे. वास तुम्हा तुम्हाला येणार नाही, तुम्ही भाजी करून बघा आणि नक्की चव कशी आली आहे कमेंट्समध्ये कळवा. आपली भाजी तयार आहे. आपण यावर आता छान कोथिंबीर टाकून हलवून घेऊया आणि एक मिनिटात गॅस बंद करून आपली भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भाजी तुम्ही अगदीच पोळीबरोबरच खाल्ली पाहिजे असंही नाही, ही kanda chat म्हणून सुद्धा अप्रतिम लागते. अगदी चमच्याने आपण पोळीच हवी असं नाही, चमच्याने सुद्धा खाऊ शकतो. छान कांद्याची भाजी असली तरीही एक छोट्या साईजचा कांदा बारीक चिरून वरून याच्यावर टाकला, शेव टाकली, लिंबू पिळला की kanda chat म्हणून अतिशय सुंदर लागते ही भाजी. आता छान सर्विंग प्लेटमध्ये आपण भाजी काढून घेऊया आणि भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भाजी नक्की करून बघा. Thank you.